गावी जाण्यासाठी ऑटोरिक्षाची वाट पाहत उभ्या असलेल्या व्यक्तीकडे मद्यपीने दारू पिण्यासाठी पैसे मागितले. पैसे देण्यास नकार देताच मद्यपीने व्यक्तीवर जीवघेणा हल्ला करून त्याचे डोके दगडाने ठेचून निघरून हत्या केली. तसेच बाजूला उभ्या एका महिलेवरही दगड भिरकावून गंभीर जखमी केले. ही धक्कादायक घटना सोनेगाव आबाजी रस्त्यावरील चौकात दुपारी 4 वाजताच्या सुमारास घडली. विनोद डोमजी भरणे असे मृतकाचे नाव आहे, तर मीरा शालिक मून असे जखमी महिलेचे नाव आहे, तर करण कैलास मोहिते असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. विनोदवर जीवघेणा हल्ला चढवून दगडाने त्याचे डोके ठेचले. जवळपास 4 ते 5 वेळा मोठाल्या दगडाने डोक्यावर जबर प्रहार केल्यानंतर विनोदचा जागीच मृत्यू झाला. रक्ताच्या थारोळ्यात विनोद पडून होता, मात्र मद्यपी करण हा विनोदचा जीव गेल्यावरही त्याच्यावर दगडाने प्रहार करीतच राहिला. अखेर पोलिसांनी धाव घेत त्यास पकडत दुचाकीवर बसून पोलीस ठाण्यात नेले. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी विनोदची हत्या झाली त्या ठिकाणाहून अगदी हाकेच्या अंतरावर पोलीस वसाहत आहे. पोलीस वसाहतीसमोरच ही घटना घडल्याने पोलिसांचा धाक नाहीसा झाला का अशी चर्चा नागरिकात सुरू असल्याचे दिसून आले.
तुम्ही पाहू नका, तुम्ही पाहू नका, थांबा. हे पोलीस क्वार्टर इथंच आहे. हेच होय पोलीस क्वार्टर देवळीचं. थांब थांब थांब. हे गावात असं होऊन राहिलं, दाखवा लागेल सगळ्याले. हे असे हेच देवळीचं क्वार्टर इथंच आहे. देवळीचं क्वार्टर पहा, हेच होय देवळीचं क्वार्टर, इथंच होऊन राहिलं. हा, आता येऊन राहिलं सगळं मरण झाल्यावर. हा, पोलीस क्वार्टर इथंच आहे. हा, आता येऊ राहिले. हाय, अशी येऊन राहिले. हे वय देवळीचं पोलीस क्वार्टर, आता येऊन राहिले पोलीस. कोण होय ह्या?
जीव गेल्यावर आले हे लोक, नाही धावले एकही जण.
हे
हे यानं मला गोटा मारला.
हे माणूस, याचा जीव घ्या, याचा जीव घ्या, याचा जीव घ्या. हे का वय खुलेआम, हे का वय खुलेआम करू राहिले इथं? पोलीस क्वार्टर आहे इथं, पोलीस क्वार्टर आहे का वय? अ चप्पल, जीव जीव द्या, जीव बंदा रेकॉर्ड आहे माझी. चप्पल घे, जीव घेऊन टाका. हे बंद कॉलेज पोलीस क्वार्टर समोर घेऊन राहिला. हे पोलीस क्वार्टर आहे ना देवळीचं. का थांब, याचा जीव घ्या. ह्या पोलीस क्वार्टर
त्याचाही जीव घ्या म्हणा, त्याचाही जीव घ्या.
ह्या बाईच्या डोक्याला लागू नये, ह्या बाईच्या डोक्याले, ह्या बाईले मारलं पहा. हे पहा, बाईच्या डोक्याला लागू नये. ओ काका, रुग्णालय घेऊन जा यांनी पहिले. हा बंद.
maharashtra TV 24 साठी सतीश काळे, WARDHA.